दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या खुनातील आरोपींची धिंड. संशयित आरोपीच्या घराजवळ फिरवून पोलिसांनी काढली संशयित आरोपीची धिंड. सांगलीतील दलित महासंघाचे जिल्हा अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा 8 जणांनी निर्घृणपणे खून केला होता. यावेळी हल्ला करण्यासाठी आलेल्या एका संशयितालाही चाकू लागल्याने त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाडगे आणि योगेश शिंदे या संशयित आरोपींना अटक केली आहे. गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयित आरोपींना ते राहत असणाऱ्या भागात फिरवून त्यांची धिंड काढली. उत्तम मोहिते यांच्या खुनात आणखीन काही संशयित आरोपी असून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. या घटनेबाबत सांगली शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 592/25, 103(1), 109(1) व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.